अवतीभोवती क्रीडांगणाच्या भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी पाहायला मिळते. त्या तमाम क्रीडा रसिकांचं आणि अंडर बॉक्स क्रिकेट चाहत्यांचं आम्ही पुन्हा एकदा या शिवशंभो ट्रॉफीमध्ये सहर्ष स्वागत करतोय.
आवाज नका करू. 8-22.
टीम मीटिंग रणनीती आखली जाते, गेम प्लॅनिंग केलं जाते, कारण दोन्ही टीमसाठी भरपूर इम्पॉर्टंट मॅच आहे. 8 संघांनी आजच्या दिवसामध्ये या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला. चला आता इथे सामन्याला होईल सुरुवात. टॉस जिंकला MANDHAR GROUP 5151 DARAVE या टीमने आणि टॉस जिंकल्यानंतर त्यांचा फिल्डिंग करण्याचा निर्णय आला आणि टॉस हरल्यानंतर VICKY PACKERS TURBHE हा संघ बॅटिंग करत असताना आपल्याला बघायला मिळेल. देऊया दोन्ही टीम्सला भरपूर साऱ्या शुभेच्छा, विश ऑल the best. आणि गोलंदाजी मार्क वरती आता गोलंदाज आपल्याला पाहायला मिळतील. No doubt captain cool Sachin Naik आपल्याला पाहायला मिळत आहेत. स्ट्रायकिंगला हकीम आपल्याला पाहायला मिळतो आणि नॉन स्ट्रायकिंगला जिग्नेश सध्या आपल्याला पाहायला मिळेल. सूर्या सर 4 ओव्हरचा सामना ना? येस, 4 षटकांचा सामना.
ए भाव्या,
सामन्याला सुरुवात देऊया दोन्ही टीम्सला भरपूर साऱ्या शुभेच्छा, विश ऑल the best.
लागेल नाही ते.
गोलंदाजी मार्कवरती सचिन नाईक आपल्याला पाहायला मिळत आहेत, तर स्ट्रायकिंग इनला हकीम आणि नॉन स्ट्रायकिंगला जिग्नेश आपल्याला बघायला मिळतोय.
Prekshak लाईक. स्लाइड आला, स्लाइड आला. पक्का जवळ ठेवलं नाही हो.
यस, सामन्याला सुरुवात. पहिला बॉल, 3 2 1 let's play. गोलंदाज तयार होतोय गोलंदाजी मार्क वरती कॅप्टन कुल सचिन नाईक. पहिला बॉल, पहिलाच बॉल तेज आणि तर्रार आपल्याला पाहायला मिळाले. या बॉलला फक्त कट केले, दिशा दिलेली आहे आणि या बॉलवरती एक रन्स आपल्याला पाहायला मिळते. एका धावेने धावसंख्येचा श्रीगणेशा ओपन होत असताना आपल्याला पाहायला मिळतो बॅटिंग करणाऱ्या VICKY PACKERS या टीमचा. पुढचा बॉल, बॉल तयार होतात पंचांच्या उजव्या बाजूनं.
यावेळीचा हा बॉल वेगवान बॉल आपल्याच फॉलोथ्रूमध्ये या बॉलला फील्ड केलं. या बॉलवरती कोणत्या प्रकारची रन्स आपल्याला पाहायला मिळत नाहीये, म्हणजे बॅट्समनला शांत राहावं लागतंय. डॉट बॉल आला. दरम्यानचा पुढचा बॉल, बॉल तयार होतील. यावेळेला देखील चांगला बॉल आपल्याला पाहायला मिळाला. ऑफसाईड ऑफ स्टंप थोडासा खोलवर टप्पा आपल्याला पाहायला मिळाला, परंतु विकेट किपर त्याच्याकडून झाली चूक आणि इथे मात्र एक धाव आपल्याला बघायला मिळाली. पुढचा बॉल, बॉल तयार होतात. यावेळेला देखील बॉलला टॅप करण्याचा प्रयत्न, परंतु त्या रिजनमध्ये कामेश नाईक हा क्षेत्ररक्षक आपल्याला पाहायला मिळाला. चांगली फिल्डिंग, आणखीन एक डॉट बॉल. यावेळेला देखील स्ट्रोक चांगला आहे. त्या रिजनमध्ये पुन्हा एकदा दीपक आपल्याला पाहायला मिळतात आणि एक सिंगल प्राप्त झाली. आदरणीय सन्माननीय बिंदाजी केनी साहेबांचे या ठिकाणी शुभ आगमन, welcome. आपलं देखील आम्ही सहर्ष सहर्ष स्वागत करतो या स्पर्धेमध्ये. फील्ड प्लेसमध्ये आता बदल केले जात आहेत, क्षेत्ररक्षण सजवलं जात आहे. गोलंदाज पुन्हा एकदा तयार होतात आपल्या गोलंदाजी मार्कवरती. दरम्यानचा पुढचा बॉल हाताळण्यासाठी पाहूया आता हा बॉल इथून कशा रीतीने हाताळला जाईल. सचिन नाईक यावेळेला देखील बॉलला टॅप करण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा आपलाच फॉलोथ्रूमध्ये या बॉलला फील्ड केलं. ओव्हर नंबर 1चा खेळ आता संपलाय आणि एक ओव्हरचा खेळ संपल्यानंतर धावफलकावरती धावा बिनगडी बाद 3 धावा. आदरणीय सन्माननीय हर्षलजी बंद्रे जे विटावावरून खास करून ही स्पर्धा एन्जॉय करण्यासाठी आलेले आहेत, आपलं देखील सहर्ष स्वागत आहे, welcome. आता ओव्हर नंबर 2 मध्ये गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज आपल्याला पाहायला मिळतो मिस्टर धीरज भोईर सध्या गोलंदाजी मार्कवरती आला. पाहूया धीरज भोईर यांच्या माध्यमातून आता कशा रीतीने गोलंदाजी केली जाणार. बॉल तयार होतोय, स्ट्रायकिंग इनला फलंदाज देखील तयार आहे. यावेळीचा हा बॉल सोडून दिला, पंचांचा सिग्नल, व्हाईट बॉल आपल्याला पाहायला मिळतो. एक्स्ट्रा रन्स आता इथून टीमच्या स्कोरबोर्डवरती जोडल्या जातील. यावेळेला देखील व्हाईट बॉल, मागच्याच बॉलची आठवण करून देणारा हाही बॉल आपल्याला पाहायला मिळाला. पुढचा बॉल यावेळेला देखील इथे मात्र या बॉलला फक्त आणि फक्त दिशा दिलेली आहे आणि पुन्हा एकदा एकच धाव आपल्याला बघायला मिळते. अजूनही पहिला चौकार आपल्याला बघायला मिळाला नाहीये. पाहूया पहिला चौकार आता कोणता बॅट्समन इथून मात्र लगावणार हे देखील बघायचं आहे. हकीम लेफ्ट आर्म बॅटर सध्या स्ट्रायकिंग इनवरती त्याला बघतोय.
यावेळेला स्विच हिट करण्याचा प्रयत्न, रनआउटची संधी, परंतु थोडासा बॉलला फील्ड करत असताना भरपूर उशीर झाला आणि तोपर्यंत एक सिंगल इथून मात्र कंप्लीट केली. एक चिकी रन्स आपल्याला पाहायला मिळाली. बॉलर आता पुन्हा एकदा तयार होतील आपल्या गोलंदाजी मार्कवरती धीरज भोईर. यावेळेला चांगला बॉल, शॉर्ट सिलेक्शन चांगलं होतं, परंतु त्या रिझनमध्ये विशाल भोईर आपल्याला पाहायला मिळालं. चांगली फिल्डिंग त्यांच्या माध्यमातून आणि इथे मात्र डॉट बॉल आला. यावेळेला व्हाईट +1 म्हणजे 2 धावा टीमच्या स्कोरबोर्डवरती आता जोडल्या जातील. या षटकामध्ये भरपूर एक्स्ट्रा धावा आपल्याला पाहायला मिळाल्यात. पुढचा बॉल धीरज तयार, स्ट्रोक चांगला आहे, फिल्डिंग देखील तितकेच चांगली आपल्याला पाहायला मिळाली आणि पुन्हा एकदा एक धाव कंप्लीट झाली. आतापर्यंत रन्स आपल्याला पाहायला मिळतात. 1.4 चेंडूंचा खेळ संपला, 2 बॉल अजूनही बाकी आहेत धीरज भोईर यांच्या स्पेलमधील आणि 10 धावा धावफलकावरती आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतात. बॉल तयार, पुढे सरसावत हा स्ट्रोक सजवण्याचा प्रयत्न, परंतु बॉल चालला डिक्लेअर झोन मध्ये. तिथे पुन्हा एकदा एकच धाव आपल्याला पाहायला मिळणार आहे. शेवटचा बॉल पाहूया आता हा बॉल इथून कशा रीतीने हाताळला जाईल. आपल्या स्पेलमध्ये शेवटचा बॉल हाताळण्यासाठी गोलंदाज धीरज भोईर इथून मात्र तयार होईल. ओरम क्रिकेटमध्ये अक्षरशः या खेळाडूने धुमाकूळ घातले, परंतु आता अंडरम बॉक्स क्रिकेटमध्ये सुद्धा आपल्या नावाचं वर्चस्व तो सध्या दाखवतोय गोलंदाजी करत असताना. यावेळेला हा बॉल सोडून दिला. पुन्हा एकदा पंच आमच्यापर्यंत इशारा दर्शवतात की हा देखील व्हाईट बॉल. यावेळेला रनआउटची संधी, इथे घडतंय काय? अति घाई संकटांनी पंचांचं बोट आकाशाकडं, बॅट्समन झाला बाद.
धावा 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 ओव्हर.
यस, thank you, धन्यवाद डीजे. धावफलकावरती धावा आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतात 12 धावा. 12 धावा धावफलकावरती आतापर्यंत आपण बघतोय. 2 ओव्हरचा खेळ संपला. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये दाखल झाला. स्वतः कर्णधार आता मैदानाच्या आतमध्ये दाखल होतोय.
कोण आहे हो? त्याला विचारलं ना बॅट्समनचं नाव.
तो गेला परत.
चला बॅट्समन नेम तुर्भे संघ साई मैदानाच्या आतमध्ये दाखल झाला. पुन्हा एकदा सचिन नाईक गोलंदाजी मार्कवरती. यावेळेला देखील एक चांगला फटका आपल्याला पाहायला मिळतोय. एक धाव देखील कंप्लीट झाली आणि आता साईला स्ट्राईक मिळालेली आहे. चला तुर्भे संघ आपला एक्स्ट्रा खेळाडू आला होता, परंतु आता तो खाली गेलेला आहे. परत आपण वरती यायचं. बोलो तयार. पुन्हा एकदा आपल्या गोलंदाजी मार्कवरती सचिन नाईक दरम्यानचा पुढचा बॉल हाताळण्यासाठी तयार होत आहेत. यावेळेला देखील स्ट्रोक चांगला आहे, परंतु तिथे मात्र तितकंच ताकदवान क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळालं, परंतु एक सिंगल भरपूर वेगाने कंप्लीट झाली आणि आता एकाच धावेवरती या बॅटरला संयम दाखवावा लागतोय. मोठ्या फटक्यांसाठी अजूनही मात्र प्रयत्न केले जातात विकी पॅकर्स तुर्भे टीमच्या माध्यमातून. ते मोठे फटके आता येतील का हे देखील बघायचंय. यावेळेला देखील चांगला बॉल पुन्हा एकदा आपल्या फॉलोथ्रूमध्ये या बॉलला फील्ड करत असताना स्वतः गोलंदाज सचिन नाईक. 15 धावा धावफलकावरती. अजून या षटकातील बॉल तुमच्याकडे बाकी आहेत. 3 बॉल अजूनही बाकी आहेत. पाहूया हे 3 बॉल आता इथून कशा रीतीने हाताळले जातील. गोलंदाज तयार. यावेळीचा हा बॉल, वाव, काय क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळतं. अफलातून फिल्डिंग एफर्ट्स देत असताना भावेश नाईक, खूप चांगली फिल्डिंग आणि तिथे मात्र नक्कीच हा फटका खेचल्यानंतर भावेशच्या हाताला चटका सुद्धा बसला असेल इतक्या वेगानं या बॉलनं त्याच्या हाताला स्पर्श केला. रनआउटची संधी, आणखीन एक विकेट, बॅट्समन बाद झाला. आता नवीन फलंदाज अली मैदानाच्या आतमध्ये दाखल झाला. पाहूया अलीच्या माध्यमातून कशा रीतीने बॅटिंग केली जाणार. बॉल तयार. यावेळेला ऑफस्टिकच्या बाहेरचा हा बॉल पंच कळवतात. व्हाईट बॉल, एक्स्ट्रा रन्स आता टीमच्या स्कोरबोर्डवरती जोडल्या जातात. अजूनही 2 बॉल बाकी आहेत या ओव्हरमधील. बॉल तयार. स्ट्रोक चांगला आहे. पुन्हा एकदा कामेश नाईक आपल्याला पाहायला मिळाले या बॉलच्या मागे. दोन्ही बंधूंची जोडी सध्या या संघामध्ये खेळत असताना भावेश नाईक, कामेश नाईक. पुन्हा एकदा बॉल तयार. सचिन नाईक.
यावेळेला देखील चांगला बॉल, रनआउटची संधी, डायरेक्ट हिट तर जरूर झालेली आहे. पंचांकडे आता अपील आणि इथे मात्र बॅट्समन आणखीन एक रनआउटच्या रूपाने बाद झालेला. आणखीन एक विकेट आपल्याला पाहायला मिळते. आता ओव्हर नंबर इथून मात्र 3चा खेळ संपला आणि 3 ओव्हरचा खेळ संपल्यानंतर धावफलकावरती धावा आपल्याला पाहायला मिळत आहेत 16 धावा. आता मिळेल डीजे मास्टरला संधी, येऊ द्या एक सुमधुर संगीत. Yes, thank you, thank you, धन्यवाद. डेथ ओव्हरमध्ये गोलंदाजी मार्कवरती प्रचारण केले जाते. गोलंदाज आलाय कामेश नाईक, सध्या गोलंदाजी मार्कवरती आपल्याला पाहायला मिळतोय. या वेळेला पहा, पॉपिंग क्रीज सोडून बॅट्समॅन पुढे हा फटका खेळण्यासाठी गेला तर परंतु यष्ट्यांच्या मागे एक बॅट्समॅन बाद होतोय. धक्का क्रमांक जर का आपण बघितलं 6 गडी बाद इथून मात्र झालेले आहेत. 6 गडी बाद. आतापर्यंत टीमची धावफलकावरती धावसंख्या 18 धावा धावफलकावरती आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळत आहेत. चला आता नवीन फलंदाज अशोक मामा आपल्याला पाहायला मिळतात. यावेळेला देखील हा देखील फलंदाज जाईल मैदानाच्या बाहेर आणि इथे मात्र बॅट्समन बाद झाला. ऑल आउट होत असताना संघ आपल्याला पाहायला मिळतो आणि इथे मात्र धावफलकावरती आतापर्यंत रन्स आपल्याला बघायला मिळत आहेत 18 धावा धावफलकावरती आणि विजयासाठी येणारे बॉल 24 आणि 24 बॉलमध्ये 19 करायचे आहेत MANDHAR GROUP 5151 DARAVE या संघाला. चला नेक्स्ट मॅच टॉससाठी विनंती आहे, आपण टॉससाठी यायचं. आर्या 8 नेरुल विरुद्ध सचिन 11 खांदा कॉलनी. दोन्ही टीमचे कॅप्टन जर उपस्थित असतील तर टॉससाठी आता लवकरात लवकर या. चला कॅप्टन, आमच्या मुख्य व्यासपीठासमोर टॉससाठी यायचं. पहिला आणि शेवटचा कॉल असणार आहे, जास्त सूचना करण्यास भाग पाडू नका. चला बॉल द्यायचा आयोजक.
यस, अजय आलेले आहेत नेरुळ टीमचे, खांदा कॉलनी टीमचे कॅप्टन. चला लवकरात लवकर टॉससाठी या.
आता कॅप्टन आलेत ना.
चला आता टॉस केला जाईल, मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये टॉस केला जाईल. नेक्स्ट मॅचचा आता टॉस केला जातो आहे. सेकंड इनिंगमध्ये 19 धावांचा लक्ष्याचा पाठलाग करायचा DARAVE टीमला. पहिलाच बॉल इथे मात्र या बॉलला फक्त आणि फक्त दिशा दिली आणि या बॉलवरती एकच धाव प्राप्त होत असताना आपल्याला पाहायला मिळते. नेक्स्ट मॅचचा टॉस आपण करतोय. मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये टॉस इथे जिंकलाय. येस, तिथे टॉस कोणत्या टीमने जिंकला? नेरुळ टीमने टॉस जिंकला. आपला निर्णय देखील आमच्यापर्यंत लगेचच कळवायचा. जाऊया या दुसऱ्या डावामध्ये. या मॅचमध्ये मात्र कोणता संघ जिंकणार आहे हे देखील बघायचं.
खांदा कॉलनी.
या वेळेला देखील चांगला बॉल, तितकाच चांगला फटका आपल्याला पाहायला मिळतोय. आणि इथे मात्र पुन्हा एकदा एकच धाव आपल्याला पाहायला मिळतीये. एकाच धावेवरती इथून मात्र संयम दाखवावा लागतो बॅटर सचिन नाईक यांना. यावेळेला देखील स्ट्रोक चांगला आहे. लगातारच्या 3 बॉलवरती 3 घोषांकित रूपानं इथून मात्र 3 धावा आलेल्या आहेत. चांगली फटकेबाजी, दिमागाने आणि कॅल्क्युलेट क्रिकेट इथून मात्र खेळलं जातं. यावेळेला दिशा भरकटली आणि पंचांचा सिग्नल व्हाईट बॉल आपल्याला पाहायला मिळतो. एक्स्ट्रा रन्स आता टीमच्या स्कोरबोर्डवरती जोडल्या जात आहेत. पुन्हा एकदा पंच कळवतात, हा देखील व्हाईट बॉल आहे. पुन्हा एकदा एक्स्ट्रा रन्स आता धावफलकावरती इथून मात्र जोडल्या जात आहेत. पुन्हा एकदा लेट कटचा फटका, त्या रिझर्वमध्ये फिल्डर नाही आहेत. एक धाव प्राप्त झाली.
किती झाले? 5
6 धावा धावफलकावरती आतापर्यंत आपण बघतोय DARAVE टीमच्या. यावेळेचा हा बॉल पुन्हा एकदा एक्स्ट्रा रन्स टीमच्या स्कोरबोर्डवरती आता जोडल्या जातील.
7. जिग्नेश ना.
जिग्नेश मात्र चुका करतोय. बॉलला टॅप करण्याचा प्रयत्न झाला. एक चांगला डिसिजन, चांगला कॉल आपल्याला पाहायला मिळाला. सचिन नाईक सांगतायत कोणत्याही प्रकारचा घाई गडबड नकोय, सिंगल डबलने देखील ही मॅच आपण जिंकू शकतो. आणि इथे मात्र आता बॅट्समन आउट होत असताना आपल्याला पाहायला मिळतात. पिवळ्या पडद्याच्या बाहेर हा बॉल जाऊन आदळला आणि इथे बॅट्समन बाद होतात. एक ओव्हरचा खेळ इथे
चालेल ना हो?
संपला आणि एक ओव्हरचा खेळ संपल्यानंतर 7 धावा आहे. Yes DJ. Yes, thank you thank you thank you, धन्यवाद डीजे मास्टर. आता गोलंदाजी मार्कवरती अशोक आपल्याला पाहायला मिळतात. अंडरआर्म टेनिस बॉल क्रिकेटमधील भरपूर मोठं नाव आहे आणि आता पाहूया अशोक यांची धारदार गोलंदाजी, वेगवान गोलंदाजी करण्यासाठी ते ओळखले जातात आणि तेच सध्या गोलंदाजी मार्कवरती आपल्याला पाहायला मिळतात. यावेळेस हा बॉल, पंचांचा सिग्नल, व्हाईट बॉल आपल्याला पाहायला मिळतो. एक्स्ट्रा रन्स आता टीमच्या स्कोरबोर्डवरती जोडल्या जातील. एक्स्ट्रा धावांना कुठेतरी आळा घालावा लागेल फिल्डिंग करणाऱ्या टीमला, धावा वाचवाव्या लागतील या मॅचमध्ये. यावेळेला देखील एक चांगला फटका इथून मात्र सजवला गेला. भावेश नाईक यंदाच्या हंगामामध्ये भरपूर फॉर्ममध्ये असलेला खेळाडू, तो सध्या स्ट्रायकिंग इनवरती आपल्याला बघायला मिळतोय. ओ यावेळेला देखील बॅटची हलकीशी एज, विकेट किपरनं पकडला झेल. आणखीन एक विकेट बॅट्समन बाद. Yes DJ.
Ashok मामा बोल.
मामाच बोलतो.
Yes, thank you thank you thank you. पुन्हा एकदा अशोक मामा इथून मात्र तयार होतील. यावेळेला देखील एक चांगला फटका इथून मात्र सजवला आणि याही बॉलवरती एकच धाव आपल्याला पाहायला मिळते. विशाल भोईर सध्या नंबर 4 मध्ये मैदानाच्या आतमध्ये बॅटिंग करण्यासाठी विसावलेले आहेत. बॉल तयार होतात पुन्हा एकदा अशोक मामा पंचांच्या उजव्या बाजूनं. यावेळेला देखील एक चांगला गॅप शोधला आणि या बॉलवरती पुन्हा एकदा एक धाव आपल्याला पाहायला मिळते. अशा रीतीने टीमच्या स्कोरबोर्डवरती डबल डिजिटमध्ये रन्स आपण बघतो, 11 धावा.
8 पाहिजे ना?
अजूनही विजयासाठी 8 धावांची गरज आहे. बॉल तयार.
यावेळेचा हा बॉल सोडून दिलाय. ऑफस्टिकच्या बाहेर या बॉलची पिचिंग झाली आणि पंच कळवतात हा व्हाईट बॉल आहे. एक्स्ट्रा रन्स आता टीमच्या स्कोरबोर्डवरती पुन्हा एकदा जोडल्या जातात. बॉलला टॅप करण्याचा प्रयत्न, परंतु तिथे मात्र पुन्हा एकदा बॉल चाललाय डिक्लर झोनमध्ये, एकच धाव मिळणार. शेवटचा बॉल अशोक मामा यांच्या स्पेलमधील. यावेळेला स्ट्रोक चांगलाय, बॉल चाललाय सीमा पार, रन्स मिळतात 4. येतोय आजच्या दिवसातील हा पहिला चौकार. विजयासाठी अजूनही 2 धावांची गरज आहे. 17 धावा धावफलकावरती, 2 षटकांचा खेळ संपला. ओव्हर नंबर 3 मध्ये आता गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज आपल्याला पाहायला मिळतो मनोज गोलंदाजी मार्कवरती येत असताना.
हा ना ना, हा ना ना, शिरो ना. हा हा, आणतो.
व्हाईट बॉल आपल्याला पाहायला मिळतो. एक्स्ट्रा रन्स आता टीमच्या स्कोरबोर्डवरती जोडल्या जात आहेत आणि विजयाचा चौकार, सामना जिंकला. अभिनंदन मनोहर ग्रुप 5151 DARAVE या संघाने सामना जिंकला. अभिनंदन, वेल प्लेड. आणि हार्डलक बॅडलक देऊयात विकी पॅकर्स तुर्भे या टीमला, परंतु त्यांचं देखील कौतुक करूयात, त्यांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. आपलं मनापासून आभार, धन्यवाद, thank you so much. चला नेरूळ संघ टॉस जिंकला, आपला निर्णय काय? मैदानाचा आपण लवकरात लवकर ताबा घ्यायचा. या मॅचचा मॅन ऑफ the match.
काय माहिती.
चला नेरूळ संघाने टॉस जिंकला आणि बॅटिंग करण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. खांदा कॉलनी संघ आता मैदानाच्या ताबा घ्या. चला खांदा कॉलनी संघ लवकरात लवकर फिल्डिंग लावून घ्या. पहिला विजय इथून मात्र मिळवला. पहिल्याच मॅच मध्ये दारावे संघ एक जबरदस्त खेळ साकारत असताना धारदार गोलंदाजी, त्याच्यासह एक दर्जेदार बॅटिंग सुद्धा त्यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाले आणि त्यांनी इथून मात्र या स्पर्धेमध्ये पहिला विजय मिळवला.